यांनी हरामी केली आहे, दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना. इतका पैसा एका जोड कसा काय जातं? सिलिंग जर शेतीवर लावता गिरीश भाऊ, पैशावर का लावत नाही? धम्मक नाही पाहिजे. काँग्रेसवाले काय, भाजपवाले काय, सरकार आहे आपण, करता येत नाही. नामर्दवाली बात नाही होणार. आणि मुंबईमध्ये आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय, त्या फॉर्जेटनं जो एक नंबरचा हरामी कमिशनर होता, त्या फॉर्जेटनं सय्यद हुसेन आणि मंगेश धाडियाला तोफीनं उडून टाकलं होतं. त्याचं स्मारक आपण पाहतोय सिटी सी एस टीला आहे आणि तीन दिवस तुकडे त्याचे उचलू दिले नव्हते. हे शहीदांसोबत जे अवहेलना फॉर्जेटनं केली होती, त्याचे हे जे दलाल होते त्याच्यात गोदरेज पण आहे. या सहा पारसी लोकांना या फॉर्जेटनं त्याच्या पुस्तकात लिहून ठेवलं आहे, फॉर्जेटनं फॉर्जेटनं असं लिहून ठेवलं आहे का यांनी त्यावेळेस आम्हाला बक्षीस दिले आणि चांगलं काम केलं म्हणून तेव्हा त्यांचं बक्षीस त्याला या पारसी लोकांनी दिलं होतं. त्याच्यात गोदरेज आहे. मुंबईमध्ये एकंदरीत जर आपण विचार केला तर चौतीस हजार एकर जमीन आहे. चौतीस हजार एकर जमिनीवर गोदरेजचे स्वतःची जमीन तीन हजार चारशे एकर आहे. पण डीपी प्लॅन करताना ह्या सगळ्या जमिनी आपण का लक्षात घेत नाही? आमच्याकडे पन्नास एकराच्या वरती जमीन होती, सिलिंग लावलं तुम्ही, वाटायला लावल्या लोकांले. मग यांच्याजवळ हे कंपनीचे जरी असले तरी कंपनीला यात का लागू शकत नाही? का बरं बंधनं येत नाही? सिलिंग जर शेतीवर लावता गिरीश भाऊ, पैशावर का लावत नाही? धम्मक नाही पाहिजे, आमच्या हाती द्या, पैशावर पण सिलिंग लावतोय आम्ही. इतका पैसा एकाच जोड कसा काय जातं आणि कोणते कष्ट करून कमावतं हे लोक? आणि म्हणून आम्ही पाहतो का यांनी हरामी केली आहे, दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना. जे शहीदांच्या बाजूने उभे न राहता, आमच्या स्वातंत्र्य चळवळीत उभे न राहता त्यांनी दलाली केली आहे या सगळ्या इंग्रजांसोबत, आणि त्या दलालीतून यांना ह्या जमिनी त्यांना बक्षीस भेटलेले आहे. आणि जरी कंपनीत ते कन्वर्ट झाली असेल तरी त्याच्या मागचा इतिहास पाहणं फार महत्वाचं आहे. गोदरेजनं तीन हजार चारशे एकर जमीन, एफ ई दनशा ट्रस्ट आहे चार सहाशे त्र्याऐंशी एकर जमीन, जिजाबाई अर्देशीर ट्रस्ट आहे त्याला पाचशे आठ एकर जमीन आहे, वाडिया ट्रस्ट आहे तीनशे एकसष्ट एकर जमीन आहे, बहिर मिज जिजाबाई ट्रस्ट याला दोनशे एकोणसत्तर एकर जमीन. या मुंबईत एका एका लोकांजवळ पाचशे पाचशे एकर जमीन, अहो गावात नाही आहे. मग इतकी जमीन जर या मुंबईत इथं एका इकडे लोकांना, या मुंबईतल्या लोकांना राहाले घर नाही, पाय पसरवता येत नाही, कसं तरी आवरून झोपावं लागतं, आणि एकाकडे एवढी जमीन कशी काय?
करा अभ्यास याच्यावर, कशा प्रकारचं हे जमीन वापरता येईल. मी सांगतो, या जमिनीतला अर्धा जरी हिस्सा आपण घेतला तर या राज्यातलं कर्ज हे आम्ही पाहतोय सहजरित्या फिटू शकतं, एवढी ताकद याच्यामध्ये आहे. आणि मग या यासाठी महोदय जसं हे विधेयक आणलं तसा एखादा कायदा नवीन करायला काय हरकत आहे? तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे, ते ट्रस्टची आहे, आपल्याला ते करता येणार नाही. सरकार आहे, आपण करता येत नाही. नामर्द वाली बात नहीं होना, हो सकता है. हाँ, मैं सीएम मैं मैं सीएम बनने में मेरा कोई ये, मैं कार्यकर्ता बहुत अच्छा हूँ और मैं इतना अच्छा कार्यकर्ता हूँ, मैं इसमें बहुत खुश हूँ, बिल्कुल मजबूत हूँ. और शिंदे साहब सीएम है तो मैं ही सीएम हूँ, फिर क्या सवाल है. पण पण आहे त्याच्यात, पण असं आहे का या जमिनीचं काय, हे जमीन गरीबाले अनिल भाऊ कधी देणार? तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही. काँग्रेसवाले काय, भाजपवाले काय, तुमचं राज्य होतं ना. हो, तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी.
बच्चूभाऊ विधे विधेयक बच्चूभाऊ विधेयक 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 मला वाटते मुदतवाढीचं आहे.
अध्यक्ष महोदय, हा
मुदतवाढीचं आहे विधेयक.
मुदतवाढीच आहे हे. मुदत जे वाळून दिली सरकारनं, यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय, हे मुदतच वाळून दिलेली आहे. तुम्हाला लक्षात नाही आलं असेल, इंग्रजांनी जमीन दिली यांना, मग यांना जमीन हे गव्हर्नमेंटची जमीन आहे, सरकारची जमीन आहे, ते परत घ्यायला नको का? हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या नावाने काय, हे सगळे तपासा, ठेवा एकदा मीटिंग, मी सगळे कागदपत्र माझ्याजवळ आहे ए टू झेड. आणि मग ह्या गोदरेजवर जर तुम्ही नाही दिली तरी मी पंधरा ऑगस्टला त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत. सगळे माझ्या मतदारसंघातले, त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो, लेआउट टाकून देतो चौतीस हजार एकरवर आणि त्यांना इथं घर देऊन देतो. तुम्ही द्या नका देऊ, आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पण दोन तीन प्लॉट देऊ त्याच्यातले.